आज आपण खूप महत्त्वाची माहिती बघत आहोत. बघा, आपलं स्वयंपाकघर, छोट्या छोट्या चुका आहेत की त्या आपल्याला टाळायच्या आहेत. जर आपल्याला असं वाटत आहे की आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी, त्यासाठी सगळ्यात आधी म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, स्वयंपाक करत असताना आपलं तोंड दक्षिणेला होणार नाही, ही सगळ्यात मोठी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. तुमचा चेहरा दक्षिणेला होता कामा नाही. हे बघा, खूप ॲडजस्टमेंट करण्यासारखं असतं आणि महिला तर त्यामध्ये एकदम एक्सपर्ट असतात. त्यामुळे तुम्ही एखादा टेबल वगैरे मांडून, भाड्याचं घर असू द्या, स्वतःचं घर असू द्या, काहीही असू द्या, तुम्ही करून बघा. तुमचा किचन ओटा दक्षिणेला जरी असेल तरी तुम्ही एखादा टेबल मांडून त्यावर तुमचा गॅस ठेवू शकता आणि पूर्व पश्चिम तुम्ही ॲडजस्टमेंट करायची तर स्त्रिया कशाही करतात. बघा, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या घराची आर्थिक स्थिती चांगली राहावी, कटकटी होऊ नयेत, तर तुम्ही हा एक नियम आवर्जून पाळावा. दुसरी गोष्ट, तुम्ही जिथे स्वयंपाक करताय तर लक्षात घ्या, डायरेक्ट दरवाजातनं तुमची शेगडी दिसता कामा नाही. असं म्हणतात की याचा सदस्यांवर वाईट परिणाम होतो, घरातली स्थिती कुमकुवत होते. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामधून रोगराई जात नाही लवकर, रोगी दुखी आजारपण सतत वाढत राहतं. म्हणून डायरेक्ट बाहेरच्या लोकांना आपलं डायरेक्ट किचनमधला आपला गॅस दिसता कामा नये. तिसरी गोष्ट अशी की आपलं किचन कधीही अस्वच्छ ठेवू नये. खूप धान्य साठवून ठेवायचं आणि मग त्याला वर्ष वर्ष बघायचंच नाही, मग त्याच्यामध्ये किडे अळ्या जाळ्या जन्माला लागतात, त्यामध्ये खूप जास्त नकारात्मकता असते. तुमच्याच्याने जास्त करता येत नसेल, तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही दर महिन्याला जेवढं लागेल तेवढंच धान्य आणा आणि तेच नीट ठेवा. पण उगाचच वाढव आणून त्यामध्ये भुंग बिंग लागून ते खराब होऊन त्याचा अपमान करू नका. झालं. चौथी गोष्ट अशी की आपण आपला जिथे शेगडी आहे किंवा पाणी आपल्या स्वयंपाकाला लागत असतं, त्यामुळे आपण किचन ओट्यावरच पाणी भरून ठेवतो. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, अग्नी आणि पाणी एका रेषेमध्ये कधीच ठेवायचे नाही. म्हणजे ज्या आपल्या गॅसची जी त्या रेषेमध्ये, कसं सांगू मी तुम्हाला आता, गॅस जिथे आपला गॅस आहे त्याच समोर म्हणजे लाईनमध्ये, एका लाईनमध्ये तुम्ही हंडा वगैरे पाण्याचा ठेवायचा आणि थोडासा मागे पुढे सरकवून तुम्ही ठेवू शकता. बघा, आपला जो किचन ओटा आहे, जो गॅस आहे, तो डेली सकाळ संध्याकाळ तुम्हाला दोन्ही वेळ स्वच्छ साफ करायचा म्हणजे करायचाच, कितीही काहीही झालं तरी. गुरुपुष्यामृत पौर्णिमा या चांगल्या दिवशी तुम्हाला किचन ओट्याची आपली जिथे टाईल्स असते ना, तिथे छान हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची. बघा, किचनमध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामुळे आपलं किचन हे स्वच्छच असायला हवं. आग्नेय कोपऱ्यात असलेलं किचन खूप जास्त शुभ मानलं जातं.
पण हरकत नाही, जे आपल्याच्याने जे होत आहे, आपल्याला दिशा आपण एकदम बदलू शकत नाही घराचा आपला नकाशा. पण बघा आपण काही काही छोट्या टिप्स आहेत त्या वापरून आपण स्वच्छता ठेवणं, आपलं तोंड दक्षिणेला न होणं, एका रेषेमध्ये पाणी आणि अग्नी न ठेवणं, त्याचबरोबर घरामध्ये धान्य साठवून त्याला भुंग बिंग न लागू देणं. त्याचबरोबर बघा आता सकाळी महिलांचं असं होतं की माझ्या मिस्टरांना लवकर जायचं असतं, मुलांना लवकर जायचं असतं, बिछाण्याहून उठतात आणि सरळ स्वयंपाक करायला लागतात. ही सगळ्यात मोठी चूक आहे महिलांची की ती त्यांनी करायला नाही पाहिजे. खरं तर खूप बघा आपण रात्रभर झोपलेलो असतो, किती नकारात्मकता वाईट. त्याचबरोबर घरामध्येही आपण झाडू पोछा मारल्याशिवाय, आंघोळ केल्याशिवाय तर किचनमध्ये मी तर प्रवेशच करत नाही. तुम्हाला सांगते, झाडू पोछा आंघोळ पूजा आणि मग स्वयंपाक. बघा तुम्हाला जर पहाटे लवकर उठावं लागत असेल तर मी तुम्हाला सांगते अर्धा तास तुम्ही आधी उठा, जास्त वेळ नाही लागत. बाकीचं राहू द्या, पण ॲटलिस्ट तुम्ही किचन तरी स्वच्छ करा. किचन झाडून पुसून घ्या, आंघोळ करा आणि स्वयंपाक करा. बघा, आणि स्वयंपाक करताना मनामध्ये खूप वाईट विचार येणं, ते सतत आपल्या महिलांच्या डोक्यामध्ये चालूच असतं. तर ते विचार आपण थांबवू तर शकत नाही. मग त्यासाठी काय करायचं, एखादं मंत्र, एखादं स्तोत्र तुमच्या गुरुचं तुम्ही मोबाईलवर लावून द्या, श्रवण करा. ऐकण्या ऐकण्यात तुमच्या तोंडातून ते शब्द निघतात आणि आपल्या डोक्यातले विचार निघून जातात. आपण जे अन्न शिजवतो त्यामध्ये आपले विचार उतरत असतात. हे बघा, असं आमची आजी, माझी आई सांगते. त्यामुळे बघा असं शास्त्रामध्येही सांगितलेलं आहे की खरंच ह्या ज्या चुका आहेत ह्या आपण टाळल्यानंतर आपल्या घरामध्ये तुम्हाला स्वतःला जाणवेल की किती फरक पडला आहे. बघा आपण रोज पूर्वीच्या काळी तर बघा चूल पेटवली की सगळ्यात आधी 2 थेंब चहाचे म्हणा काही म्हणा त्या गॅसवर त्या चुलेवर टाकले जायचे, म्हणजे सगळ्यात आधी अग्नीला घास दिला जायचा. तर आपल्याला दर गुरुवारी म्हणा किंवा मग पौर्णिमेला म्हणा तुम्ही गॅसची तुमच्या शेगडीची आवर्जून पूजा करत जा. जेवढं आपलं किचन घर स्वच्छ असेल तेवढा आपल्याला चांगला अनुभव येईल. बघा घरामध्ये कटकटी कलह होणं, जिथे घाण असते तिथे माता लक्ष्मी कधीही निवास करत नाही. जिथे कटकटी असतात, भांडणं असतात, तिथेही ती कधीही थांबत नाही. जिथे विष्णूंची सेवा होत नाही तिथे माता लक्ष्मी कधीही निवास करत नाही. बघा स्वच्छता ठेवणं, शांतता ठेवणं ही स्त्रीच्याच हातात आहे असं तरी मला वाटतं. म्हणून तुम्ही तुमचं घर, तुमचं किचन, तुमची जी मेन जागा आहे ती तुम्ही कायम स्वच्छ ठेवा. त्याचबरोबर मला तुम्हाला एक आणखी सांगावं असं वाटतं की तुम्ही पूर्वेला तोंड करून जेवायला बसून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. मी वाचलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असतील, वृद्ध व्यक्ती असतील, त्यांनासुद्धा पूर्वेला तोंड करून जेवायला बसवा. त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदाही होईल आणि खूप चांगला अनुभवही येईल. बघा चांगल्या मुहूर्तावर आपल्या किचनची तुम्ही आता बघा मागच्या महिन्यात मार्गशीर्ष महिन्यात मी सांगितलं होतं अन्नपूर्णा व्रताबद्दल माहिती दिली होती. ते जमलं नाही तर तुम्ही अन्नपूर्णा पौर्णिमेला दरवर्षी अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असणं खूप आवश्यक आहे. तिला तुम्ही तांदळात ठेवायलाच पाहिजे. बघा, साध्या साध्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर तुम्ही करून बघा, तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव येईल या सगळ्या गोष्टींचा.